कापूस महालक्ष्मी आहे एवढा सास.
भाद्रपद शुद्ध कृष्णाष्टमीच्या दिवशी आज आमच्या इथे ज्येष्ठ गौरीचं आवाहन झालेलं आहे. अशा प्रकारे या ठिकाणी आम्ही सुशोभा या ठिकाणी केलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला कशा प्रकारे या ठिकाणी साज आवडला आहे ते कमेंट बॉक्समध्ये कृपया कमेंट करून सांगा. कुठे काही जर कमी वाटलं असेल तर आवर्जून सांगा. म्हणजे यावर्षी नसेल पण पुढच्या वर्षी जरूर आम्ही त्याच्यामध्ये काहीतरी नवीन बदल करण्याचा प्रयत्न करू
ॲड करू.
उभा कर ना ते पारड्याला.
किंवा वस्तू वाढण्याचा प्रयत्न करू. ह्या ज्या वस्तू आहेत, हे महादेवाचे लिंग हे घरी तयार केलेले आहे. हे तुळशी, इंद्रावण, गणपती हे घरी तयार
घरी तयार करेल
ते बाया सांगला तुला रुक्मिणी तोंड बघ.
केलेले आहे. आईस कांड्याच्या ठिकाणी महादेवाचे लिंग तयार केलेले आहे.
महादेव.
इकडून तिकडून मांडा तर माझ्या पुढे
तर त्या ठिकाणी
हे दोन्ही महादेव.
दोन सांगू सांगू लगे. हा, इकडून तिकडून आणि कोण मांड.
घरीच तयार केलेले आहे.
आणि कोण माझ्या इथं इथं पुढं, इथं पुढं, इथं मांड.
या ठिकाणी मोरपंख हा दुसरा या ठिकाणी महादेवाची पिंड तयार केली आहे.
पिंडी पुढं मांडा आणि कोण खाली.
त्यानंतर हे जे काही पाळणे दिसतात हे सुद्धा आम्ही
याच्यामध्ये
ते गणपती पुढं आहे
घरी तयार केले.
गणपती, गणपती,
याच्यामध्ये गणपती बाप्पा विराजमान झाले आहे.
कधी आता
त्याच्यामध्ये श्रीकृष्ण,
आणि या दुसऱ्या झुल्यामध्ये
कोणा सांगलं.
श्रीकृष्ण.
या ठिकाणी लल्ला आहे, लल्ला विराजमान आहे.
अजून कलर भरायचे राहिले ते.
त्यानंतर अशा प्रकारचा हा गुलाबाच्या फुलापासून घरीच हार तयार केलेला आहे. पाठीमागचं जे काय डेकोरेशन दिसतंय हे सगळ्या प्रकारे आम्ही घरीच बनवलेलं आहे,
घरीच हातची महिने दे
स्वतः घरी तयार केलेले आहे.
हाताने तयार करेल.
तुम्ही बघू शकता कसं काय वाटलं मित्रांनो, सांगू शकता.
हे झुंबर पण हाताने तयार करेल.
हा झुंबर पण हातानेच तयार केलेलं आहे, म्हणजे घरीच तयार केले आम्ही.
झुंबर बघा किती सुंदर आहे एकदम, ते पण हातानेच तयार करेल.
हे बघा, झुंबर अशा प्रकारे तयार केलेलं आहे. वेळ जातो पण त्या ठिकाणी
काम टाकाटकच.
या प्रकारचे हे जे काय दिसते
हे नाही, आणि हे पाळणे पण घरीच तयार करेल.
त्याच्यामध्ये लल्ला विराजमान आहे ते हातामध्ये. अशा प्रकारे या ठिकाणी सजावट आहे.
दर्शन देणे
कशा महालक्ष्मी आहे नक्की कमेंट करून सांगा.
हा या ठिकाणी ज्येष्ठ गौरीचं आगमन आमच्या घरी झालेलं आहे. आणि या ठिकाणी ही सुशोभा कशी वाटली मित्रांनो, जरूर जरूर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता आणि विनंती की सांगा.
तिने दोन दे.
या ठिकाणी आमच्या घरी या ठिकाणी चालू आहे.
सध्या रांगोळीचा कार्यक्रम चालू आहे, रांगोळी काढणं चालू आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दोन ज्येष्ठ गौरी एकमेकांना हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू आहे.
पत्राने डोक्यावर.
एक गौरी दुसऱ्या गौरीला कुंकू लावते, दुसरी गौरी तिसऱ्या गौरीला लावते.
आमचे महाराज खूप कॉमेडी आहे.
या ठिकाणी आता मला असं वाटते आपण पण हे विशेष म्हणजे बा हे जवळपास माझी आई ना एक 3-4 दिवसापासून हे गव्हाचे काय म्हणजे ते धान्य टाकले, धान म्हणजे त्याला धान आपल्या खेडूत भाषेमध्ये धान म्हणतात याला.
धान्य.
गहू टाकले होते मातीमध्ये, अशा प्रकारे या ठिकाणी उगले ते आणि त्याची खूप प्रकारे चांगल्या प्रकारची शोभा या ठिकाणी दिसते. हे बघा चांगलं दिसते ना.
मोदक तयार केली, आता तळायची ते.
हा आता मोदक तयार केले, आता गणपती बाप्पा आता मोदक पण खाणार, आरती पण होणार.
मोदक मोदक तळून घ्यायची ते आता.
हा ते गणपती बाप्पाचं आवडतीचं खाणं म्हणजे मोदक.
मोदक.
अशा प्रकारचे या ठिकाणी आहे. आता आपण सरते शेवटी गणपती बाप्पाच्या ठिकाणी दर्शन घेऊन आपण व्हिडिओला समाप्त करू मित्रांनो. पण जरूर एकदा कमेंटमध्ये सांगा.